गणेश उत्सव शांतता समिती बैठकीत डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांचे आवाहन. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समितीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या सभागृहात संपन्न झाली. बैठकीत शेगाव शहर, शेगाव ग्रामीण व जलंब पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे सुमारे 100 ते 125 प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीला शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार, शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार तसेच जलंब पोलीस ठाण्याचे ठाणेदार उपस्थित होते. याशिवाय प्रमुख मार्गदर्शक म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी आपले मार्गदर्शन केले. पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी आपल्या भाषणात सर्व गणेश मंडळांना उद्देशून काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. डीजेचा वापर टाळण्याचे आवाहन करत त्यांनी सांगितले की डीजेवर खर्च होणारी मोठी रक्कम समाज उपयोगी कामांमध्ये वापरली जावी. पारंपरिक वाद्यांचा वापर करून मिरवणुका काढाव्यात, ज्यामुळे संस्कृतीचे जतन होईल व एक चांगला संदेश जाईल. कायदा व नियमांचे पालन न करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी त्यावेळी दिला. आजकाल बहुतेक गणेश मंडळाचे नेतृत्व तरुणांकडे आहे, त्यामुळे कायदेशीर बंधनाची पूर्ण जाणीव ठेवून मंडळांनी जबाबदारीने उत्सव साजरा करावा, असेही लोढा यांनी सांगितले. कोण काय म्हणेल याकडे लक्ष न देता नियम मोडल्यास पोलीस प्रशासनाकडून कोणतीही सवलत दिली जाणार नाही, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला. बैठकीमध्ये सर्व उपस्थित मंडळ प्रतिनिधींनी प्रशासनाच्या सूचनांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
प्राथमिक माहिती दिली आहे, प्राथमिक सूचना दिलेल्या आहेत की नेमकं जो काही गणेशोत्सव आहे, हा जो महाराष्ट्रातला सर्वात लोकप्रिय सण, लोकप्रिय उत्सव, आपली संस्कृती जपण्यासाठीचा सर्वात मोलाचा असा एक सण आपण फक्त आपणच नाही, आपल्या घरातले लहान मुलं असतील, महिला असतील, या तेवढं आपण सर्वजण इथे हजर झाले आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्य लढ्याच्या दरम्यान ही चालू केली होती. म्हणजे ही जी काही आपली परंपरा आहे याचा उगम हे महाराष्ट्रात आहे. उगवण्यामागचं कारण लोकमान्य टिळकांच्या मनात असं होतं की आपला महाराष्ट्र, आपला देश, त्यांनी बघितलं की आपल्या देशातली लोक ही मध्ये ही वाटली गेलेली आहे आणि हे आपल्यावर जे संकट, ब्रिटिशकालीन संकट जे आपल्यावर आलेलं आहे, याला जर थोपवायचं असेल, याला जर मार्गी लावायचं असेल तर याच्यासाठी सर्व जातींनी, सर्व धर्मांनी मिळून, सर्व पंथांनी मिळून एकत्र येणं अतिशय गरजेचं आहे.
आणि हे करण्यासाठी, एकत्र येण्यासाठी माझी संस्कृती काय, माझ्या बाजूच्याची संस्कृती काय, त्यांचा धर्म काय, याचं देवाणघेवाण होणं, याच्यात चर्चा होणे, याच्यात एकमेकांमध्ये मिसळीत होणे, त्यांचे मतं जाणून घेणे, त्यांचा एकोपा वाढणे, याच्यासाठी ही संस्कृती चालू केली होती. पण आज आपण बघतोय आपण वेगळ्याच मार्गाला लागलेलो आहोत. आपली संस्कृती काय, आपण सर्वजण भरपूर वर्ष झाले आपण साजरा करतोय गणपती उत्सव. गणपती उत्सव म्हणजे त्याच्यामध्ये डीजे आलं, मग त्याच्यामध्ये वेगळे वेगळे थिल्लर गाणे आले त्याच्यावर नाचणारे, मग त्याच्यावर वेगळे वेगळे थिल्लर डान्स आले. आता ठाणेदारांनी सांगितलं काही चेतावणीखोर डान्स करायचे त्याच्यावर, मग त्याच्यावर वेगळे वेगळे टॉनिक घेणे आणि त्या टॉनिक मधनं जी एनर्जी येते त्याच्यातनं आपलं जे काही मनातली जी विकृत भावना असते ती सगळ्यांसमोर प्रकट करणे. आणि हे सगळं होत असताना आपल्या घरांमध्ये आपले लहान मुलं असतात, सगळ्यांच्या घरांमध्ये लहान मुलं आहेत, कोणी 5वी 6वी 8वी 9वी, तो बघत असतो माझा दादा, माझे वडीलधारी, माझ्या वडिलांचे चांगले मित्र हे गणेश उत्सवाच्या दरम्यान, गणपती आणण्याच्या दरम्यान, गणपती विसर्जनाच्या दरम्यान कशा पद्धतीने नाचतात, कशा पद्धतीने संस्कृतीचा आपल्या उधळण करतात, हे आपण ते चित्र, ते नवीन मुलगा 5वी ते त्याला माहित नाही काय संस्कृती काय आहे काय नाही आहे, तो आपल्याला बघून शिकतो की माझी संस्कृती काय, तो आपल्याला बघून बघतो की माझं महाराष्ट्राचं लोकगीत काय, माझं लोकनृत्य काय, माझं लोकवाद्य काय. हे ज्यावेळेस तो बाहेर येतो, ज्यावेळेस विसर्जनाला पहिल्यांदा बघणार त्यावेळेस त्याला कळेल, अरे वा, म्हणजे महाराष्ट्राचं काय लोकनृत्य म्हणजे डीजेवर जाऊन दंड थोपटणे, लोकगीत म्हणजे कोणतं तरी जलेबी बाई नाही तर काहीतरी चिकनी चमेली सारखे फालतू गाणे जे वाजवणे, आणि लोकवाद्य म्हणजे डीजे. हे आपण संस्कृती आपल्या लहान मुलांना वाढून देतो आणि आपण म्हणतो की माझी संस्कृती, माझा महाराष्ट्र, माझा गणेश उत्सव. आणि काही काही लोकांना मजा याच्यासाठी येते की नाही, मला या गल्लीतनं जास्त वेळ नाचायचंय कारण मी या गल्लीचा आहे, ही गल्ली या जातीची या पातीची, मला या धर्मस्थळी जास्त नाचायचंय कारण तो त्या धर्माचा आहे, मला तिथं खुन्नस दाखवायची आहे. मला तुम्ही सांगा, आज ठीक आहे भारत स्वातंत्र्य झाला, आपण सगळ्यांनी स्वातंत्र्य दिन काल साजरा केला, जर झाला नसता, इंग्रजी सत्ता असली असती आणि इंग्रजी ख्रिसमस सण असला असता आणि तुमच्या मंदिरासमोर जर त्यांनी डीजे वाजवत वाजवत दंड थोपटले असते, तुम्हाला पटलं असतं का?
मग आपल्याला काय एवढी त्याच्यामध्ये मजा येते की कोणता तरी एखादा धार्मिक स्थळ आला की त्याच्यासमोर मला अजून 10-15 मिनिटं नाचायचंय, मला तिथं काहीतरी गुलाल उधळायचा आहे, मला तिथं तरी काहीतरी असे वादग्रस्त गाणे वाजवायचे जेणेकरून काहीतरी एक पोकळपणाचा अभिमान स्वतःच्या मनात बाळगायचा आणि मग तिथून गेल्यानंतर असं म्हणायचं, स्टेटस ठेवायचे की किती भारी. काय देश प्रगतीवर नेण्याचं काम आपण केलेलं आहे की एखाद्या धर्मस्थळी आपण काहीतरी जोरात नाचलो, धिंगाणा केला आणि याच्यातच आपल्याला लय भूषण वाटतो. त्यांनी नाचलं की त्याला 2-4 लोकांनी शिट्ट्या मारल्या की दुसरा अजून त्याच्यावरती खांद्यावर चढून अजून काहीतरी मी काय वेगळं करू जेणेकरून अजून मला काय अशा टाळ्या आणि शिट्ट्या मिळतील, याच्यावरच आपला फोकस असतो. आपल्या सर्वांना विचार करायची गरज आहे. जे उद्या लहान मुलं, माझी मुलं, तुमची मुलं जे बघणार आहेत, जे गाणे ऐकणार आहेत, आणि मला सांगा एक तरी व्यक्ती आपलं एक तरी व्यक्ती त्या मिरवणुकीमध्ये असतो का जो लोकसंस्कृती, आपली महाराष्ट्राची संस्कृती जपतोय, जो मराठी गाणे लावतोय, अरे कोणीतरी पोवाडा म्हणतोय त्याच्यामध्ये, कोणीतरी टाळ मृदुंगावर काहीतरी आपल्या लोकांना शिकवतोय, लहान मुलांना शिकवतोय, त्यांची एक काहीतरी शाळा घेतोय आणि तो शिकवतोय की या बाबा ही माझी संस्कृती पुढे जायला पाहिजे. आपला लोक पेहरावा काय तो दिला सोडून जीन पॅन्ट, काहीतरी वेगळी हेअरस्टाईल, कितीतरी मुलं दिसत आहेत मला, काहीतरी वेगळे कलर केसांना. नाही आपली लोकसंगीत, नाही आपलं लोकवाद्य, नाही आपलं लोकनृत्य, नाही आपले लोकपेय, याचा आपण कुठेतरी प्रसार करतोय. काही लोकांना खूप भारी वाटतं पट्टी गोळा करायची, कुणी कमी दिले तर त्याच्यावर दमदाटी करायची की नाही कसं काय कमी दिले, आणि पट्टी गोळा करून करून किमान मला असं वाटतं 1 लाख रुपयाचा तरी डीजे येत असेल तुम्हाला, किमान 1 लाख रुपये, बरोबर आहे ना? 1 लाखाच्या खाली येत नाही डीजे. तुम्हाला सांगतो, परत एक उदाहरण देतो आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा. दादाभाई नौरोजी आपल्याला माहिती असेल. दादाभाई नौरोजी यांनी ड्रेन थिअरी नावाची कॉन्सेप्ट मांडली होती. ड्रेन थिअरीची कॉन्सेप्ट त्यांनी याच्यासाठी मांडली, त्याच्या आधी आपल्याला वाटत होतं की ब्रिटिशकालीन जी काही सत्ता आहे ही भारताच्या काहीतरी चांगुलपणाचा विचार करते आणि त्याच्यासाठी ते काही जे काही आपले आर्थिक निर्णय घेत आहे, राजकीय निर्णय घेत आहे, सामाजिक निर्णय घेत आहे, आपल्या भारतीयांच्या विकासासाठी काहीतरी घेत आहे. पण दादाभाई नौरोजींनी याचा सगळा अभ्यास केला. त्यांना असं लक्षात आलं की जे काही ही ब्रिटिशकालीन सत्ता आहे ही आपली फक्त आर्थिक पिळवणूक करते, जे काही आपली सामग्री आहे नैसर्गिक संपत्ती आहे तो कुठंतरी बाहेर घेऊन जाणे, पैसा आहे तो बाहेर घेऊन जाणे आणि स्वतःच्या देशाचा विकास करणे हे कशा पद्धतीने करताय याचं पूर्ण जे काही आराखडा होता त्यांनी ड्रेन थिअरी नावाच्या कॉन्सेप्टमध्ये मांडला. आणि त्याच्यानंतर आपल्या भारतीयांचे डोळे उघडले की अरे बापरे, ही जी काही सत्ता आलेली आहे ही आपल्या चांगुलपणासाठी नाहीये, पण हे तर सगळे आपली आर्थिक पिळवणूक करताय. आपल्या देशातला पैसा जर बाहेर जात असेल तर आपली प्रगती होणार आहे का? साधा सरळ सरळ प्रश्न आहे. आपल्या घरातला जर पैसा आपण जर बाहेर खर्च करत असू तर आपल्या घराची प्रगती होणार आहे का? नाही होणार. आपण दरवर्षी दरवर्षी प्रत्येक जण, प्रत्येक मंडळ 1-1 लाख रुपयाचा किमान म्हणतोय मी, किमान 1-1 लाख रुपयाचा डीजे तुम्ही खर्च करता. इथं किती 100 मंडळ, 100 मंडळ किती आहेत सगळ्या हद्दीमध्ये मिळून, तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिळून 100 मंडळ आहेत. किमान 100 मंडळ आहे, 100 डीजे, 100 डीजे गुणिले 1 लाख रुपये, 100 लाख रुपये म्हणजे 1 कोटी रुपये. तुम्ही विचार करा, जर दरवर्षी माझ्या भागातले, माझ्या खिशातले 1 कोटी रुपये जातात बाहेर, कशासाठी? डीजे आणण्यासाठी. आणि डीजेमुळे शून्य आपली संस्कृती पुढे चालली आहे. ती 1 कोटी रुपये तुम्ही विचार करा, जर तुम्ही 1 कोटी रुपये 50 वर्ष जर इन्व्हेस्ट केले, तुम्ही अंदाज पण लावू शकणार नाही एवढी तुमची इन्व्हेस्ट केल्यानंतर 50 वर्षांनी त्याची किती किंमत होईल. कुणी एक अंदाज घेऊ शकतो? 1 कोटी रुपये जर तुम्ही 50 वर्षासाठी इन्व्हेस्ट केले, कुणी एक हात वरती करून सांगू शकतो का किती रुपये होतील त्याचे? कुणी किती तुमच्या मनात वाटतंय किती होतील?
अब्जावधी.
500 करोड. अजून कुणाला काय वाटतंय? कोण आहे इथं?
अब्जावधी.
कुणी पण ज्याला मनात वाटतंय.
अब्जावधी. अब्जावधी.
करोडमध्ये सांगा मला, करोडमध्ये किती करोड?
1000 करोडच्या आसपास.
1000 करोड. अजून कुणी अंदाज लावू शकतो?
500 कोटी सर.
500 कोटी यांनी 1000 कोटी. अजून अरे जरा थोडं 50 वर्षामध्ये म्हणतोय मी.
5 वर्षामध्ये. 50 वर्षामध्ये आपले जर समजा
1000 पटीने वाढेल सर.
25 कोटी सर.
25 कोटी.
1000 कोटीने वाढेल सर.
आपला हिशोब जरा
हिसाबाचं जाऊ द्या, पण एखाद्या गरीबाच लेकराचं लग्न केलं तर ते चांगलं होईल ना. हे पैसे दिल्यापेक्षा एवढं कोटीन कशाला बघता, गरीबाच लेकराचं बघा, शिक्षण बघा एखाद्याचं.
बरोबर आहे.
त्यांनी त्यांनी पैसे द्यायला पाहिजे ना.
याचा तुम्ही हिशोब लावला,
हिसाबाचं काही गरज नाही आपल्याला, फक्त गरीबाच लेकराचं लग्न करा.
तुम्ही याचा हिशोब लावला, तुम्ही याचा हिशोब लावला, तुम्ही याचा एक साधा हिशोब कोणत्याही सीए कडे जाऊन लावला बसले तुम्ही आणि त्याला म्हटलं हे मी 1 कोटी दरवर्षी देणार, तुम्ही विचार नाही करू शकत तुमच्या मंडळाकडे सगळे मिळून 30,000 कोटी रुपये होतील. आणि हे मी खोटं अतिशयोक्ती म्हणत नाहीये, 30,000 कोटी याच्यामुळे होतील. मी कोणत्याही सीए कडे जायचं आणि त्याला म्हणायचं हे माझे 1 कोटी रुपये आणि हे 50 वर्षासाठी लावायचेत मला, आणि मी 1च लाख रुपये आज डीजेचा पकडतोय, 50 वर्षानंतर पण 1च लाख पकडतोय, पण डीजेचं जे काही भाडं आहे आज 1 लाख तर उद्या 1,10,000 तर परवा 1,25,000 पण होतो. मी एवढा जर इन्व्हेस्ट केला तर प्रत्येक म्हणजे 100 मंडळाकडे 30,000 कोटी रुपये जमा होतील आणि एका एका मंडळाकडे 300 कोटी रुपये जमा होतील. याचा जर आपण हिशोब नाही केला, हा जर विजन आपण आपल्या डोळ्यासमोर नाही ठेवला तर त्याचा काही अर्थ नाही. आपण पैसे आपले नुसते गंगाजळी जी आहे आपली वाहत टाकत चाललोय. कुणीच विजन, कुणीच युवा पिढीमधला मला एकही व्यक्ती याच्यात दिसत नाहीये की हा बाबा आम्ही हा निर्णय घेतो, मला पुढचे 50 वर्ष जगायचंय, महाराष्ट्रात जगायचंय, माझे 50 वर्ष माझे मुलं बाळ बघणार आहेत, मी माझ्या मुलाबाळांना काय संस्कृती देतो, मी काय विजन देतो, हा जर विचार आजपर्यंत वरिष्ठ मंडळी यांनी महाराष्ट्राचा विचार विकास केला, इथपर्यंत आणलं. आता पुढचे 50 वर्ष हे आपल्याकडे आहे आणि आपण काय घेतोय आणि आपण काय देतोय येणाऱ्या पिढीला, हे आपल्याला विचार करणे अतिशय महत्वाचं आहे. आपण जर असेच गाफील राहिलो तर महाराष्ट्रावर जे काही आर्थिक संकट यायची पाळी येईल ती एवढ्या लवकर येईल की आपल्याला कळणार सुद्धा नाही. आपण फक्त आपले मशगूल राहू. हे सण आलं, कावड आलं, दहीहंडी आली, मग उद्या कोणतरी मिरवणूक आली, न्यू इयर आलं, म्हणजे इंग्रजी सणही साजरे करायचे आपल्याला तेवढेच, मग मराठी सणही साजरे करायचे, म्हणजे आपण फक्त ह्याच्यातच मशगूल राहू. दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे पीओपीच्या मूर्त्या. सर्व जणांमध्ये होड लागलेली आहे की मी कशी पीओपीची सगळ्यात मोठीच्या मोठी मूर्ती आणू. या मंडळाने मूर्ती आणली, त्याच्यापेक्षा मोठी कशी मी मूर्ती आणू. मला माहिती आहे आपल्या सर्वांना आज जी काही परिस्थिती आहे उत्तराखंडमध्ये बघितलं आपण, धराळी विलेज होतं, धराळी नावाचं गाव होतं, 10 ते 15 सेकंद मध्ये काही न कळता, असं पण नाही की खूप सारा तिथं काही मोठा पाऊस आला होता, थोडाच पाऊस आला होता, 10-15 सेकंद मध्ये हजारो लोकसंख्येचं गाव 10 सेकंद मध्ये नाहीसं झालं आणि त्यांचं अस्तित्वही मिटून गेलं. आज आपण काय करतो, मूर्ती आणतो, त्याचं पूजन वगैरे करतो आणि शेवटच्या दिवशी आपण ते जे कमी शिल्लक उरलेले प्यायच्या पाण्याचे स्रोत आहेत, नदी असतील, कुठेतरी पाण्याचा एक कुंडा असेल, त्याच्यामध्ये जाऊन आपण विसर्जन करून टाकतो त्याचा. आपण विचार करायचे विसर्जन ते पाणी एक तर आपले लोकही पितातच, म्हणजे आपण म्हणतो आपले गौरक्षक गौ जे गोवंश आहे त्यांच्यासाठी तो पाणी अतिशय धोकादायक होतो. त्या पीओपी ग्रस्त पाणी आपण त्या जनावरांना पिण्यासाठी सोडून देतो.
बघितलं, रस्त्या रस्त्यावर प्लास्टिक पडलेलं आहे, रस्त्या रस्त्यावर प्लास्टिक पडलेलं आहे. आपल्या गाई म्हशी रस्त्यावर प्लास्टिक खायला चालले. कोणत्या तरी वेटनरी दवाखान्यात जर बघितलं, पोट फाडून बघितलं तर कितीतरी किलोचं प्लास्टिक त्या गाईच्या पोटातनं बाहेर पडत आहे. म्हणजे खायला आपण तिथं प्लास्टिक टाकतोय, प्यायला आपण पीओपी ग्रस्त पाणी टाकतोय. तो रात्रभर तुम्ही डीजे वाजवता वाजवता तिथं नदीकाठी जाता कुठेतरी, तिकडचे प्राणी रात्रभर कुठेतरी वासरू तो पळून जातो की बाबा काय आलेलं आहे, एवढा मोठ्या आवाजातून तो पळून जातो. तो रात्रभर पाणी पित नाही, तो पाणी प्राणी येत नाही जवळ पाण्याच्या. आणि ज्या वेळेस कुठं सकाळी सकाळ सकाळ होते त्यावेळेस त्या वासराला तहान लागलेली असते, तो येतो, तो त्याच्यात तोंड घालतो आणि तो पाणी पितो. आणि आपण इथं म्हणतो आपल्याला गोरक्षा करायची आहे, प्राण्यांची रक्षा करायची आहे. आपण त्याच मूर्त्या घेऊन, मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या पीओपीच्या मूर्त्या ज्या पर्यावरणासाठी अतिशय घातक आहे, त्या मूर्त्या घेऊन आपण ते पाण्यात टाकतो आणि ते पाणी आपल्या प्राण्यांसाठी यांच्यासाठी सोडून देतो. काय मला फक्त त्या रात्रीची मज्जा पाहिजे. त्या एक रात्रीच्या मज्जासाठी आपण आपली संस्कृती घाण ठेवतो, पर्यावरण घाण ठेवतो, आर्थिक धोरण आपण घाण ठेवून टाकतो. मला सांगा, आज तुमच्याकडे सगळ्यांकडे बुद्धी आहे, माणूस सगळ्यात विचारवंत प्राणी म्हणून या पृथ्वीवर आहे. सगळे प्राण्यांना एवढी बुद्धी दिलेली नाहीये, आपल्याला बुद्धी दिली आहे. बुद्धी याच्यासाठीच दिली आहे की माझे जे काही बांधव आहेत, आपण पण प्राणी आहोत, इतरही प्राणी आहेत, मी त्यांच्यासाठी भल्यासाठी काय करू शकतो ते सोडून दिलं. आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये आपली बुद्धी घाण ठेवून आपण ते सगळे जे काही पर्यावरणाचे स्रोत आहेत त्यांना आपण नेस्तनाबूत करत चाललो. मला सांगा, तुम्ही जर आज आपण प्राणी सर्वात उंच आहे, त्या प्राणी जातीमध्ये मेंदू असल्यामुळे सगळ्यात उंच आहे, तुम्हाला जर दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर टाकलं आणि एखाद्या गाढवाला वरती टाकलं आणि त्यांनी जर असा सण साजरा केला आणि त्यांनी जर आपल्या पिण्याच्या टाक्यांमध्ये येऊन घाण टाकून दिली आणि सकाळी उठल्यावर तुम्ही रात्रभर झोपले, सकाळी उठून बघितलं, अरे सगळं काळपट पाणी माझ्या घरात येतंय, कोणी टाकलं? आणि तोच तुम्ही पाणी आपल्या लहान मुलाला देणार, जो जन्माला आता चाललेला आहे, 6 महिने झालेले आहेत, कोणतरी प्रेग्नंट महिला असेल, कोणतरी म्हातारा ज्यांची किडनी खराब झालेली असेल, आपण त्यांना तो देणार पाणी, तुम्हाला तरी पटेल का ते? तुम्हाला इथं याच्यातनं जर इथून कोण महानगरपालिकेतनं किंवा नगरपालिकेतनं पाणी जर खराब आलं तर तुम्ही फार त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर ते चिखल फेक कर, कुठेतरी घाण टाकून दे, त्याला ती बॉटलेचं पाणी तोंडात टाक, हे सगळं आपण करतो. म्हणजे आपण किती स्वार्थी व्हावं याचा कुठंतरी आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. फक्त मला सण साजरा करायचा आहे, मला गोंधळ घालायचा आहे, धिंगाणा करायचा आहे, एवढ्या पुरतंच आपलं सण, आपली ओळख, महाराष्ट्राची ओळख, महाराष्ट्राच्या लोकांची ओळख ही उरली नाही पाहिजे. अरे शेगावची वारी म्हणजे मी तर चकित झालो. मी शेगावमध्ये पहिल्यांदा आलो, म्हणजे खामगावमध्ये आलो. वारीबद्दल भरपूर ऐकलं होतं, मला वाटलं होतं की नाही असं काही होत नसेल. मला कोणीतरी सांगितलं नाही साहेब तुम्ही बघा फक्त, सकाळी 5 वाजेपासून काय भावनिक वातावरण असतं म्हणे. मी म्हणलं यार मला वाटत नाही, आजची परिस्थिती बघून मला वाटत नाही म्हणलं. मी बघितलं 5 वाजता उठून लाखोच्या संख्येने 5 लाख 6 लाख लोक बगर काही खाता उपवास ठेवून पायी चालत आले खामगावपासून सकाळी 5 वाजता उठून. काही काही जण बगर चपलीचं चालतंय, काही काही जण काही न खाता चालतंय की नाही मी या मंदिरात आल्यानंतरच माझा उपवास तोडेल. एकही माणूस मला दिसला नाही तिथं दारू पिलेला होता. प्रत्येक जण गर्वाने आपली जी काही टोपी आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे, ती घालून फिरत होता. सगळ्यांच्या गळ्यामध्ये कुठं ना कुठं आपला पंचा होता. सगळेजण इथं शेवटची रिंगण बघण्यासाठी आतुर होते की काय बाबा हे सगळं वातावरण. तिथं तर मला एकही व्यक्ती दिसला नाही असं दारू पिलेला. म्हणजे मला असं वाटतंय की जी काही संस्कृतीची जी काही आपले मुळं आहे ते आपल्यामध्ये आहे, पण फक्त काहीतरी मला बाजूचा काय म्हणेल तिथं सर्वजण ते करत होते, म्हणून सर्वांना ते उत्सुकता झाली की नाही आपली ही जी काही संस्कृती मला तिथे दिसली तर सगळ्यांमध्ये ती आहे, फक्त बाकीचे लोक काहीतरी करतायत थिल्लरपणा, पण मी काहीतरी वेगळं केलं तो माझ्यावर हसेल, माझ्या मंडळातले लोक काहीतरी म्हणतील, म्हणून मी ते पाळत नाही. मी तर हे पण बघितलं की एक डीजे म्हणजे जयराम जयराम जय श्रीराम वगैरेचे डीजेवर लावला होता, त्यांनी ते बंद करायला लावलं की नाही आपण तोंडाने म्हणणार, मला डीजेचा आवाज नको. तिथल्या लोकांनी ते बंद करायला लावलं आणि स्वतःच्या तोंडाने तेवढ्या जोरात आवाजात बोलायला लागले किंवा त्याचं नामस्मरण करायला लागले किंवा आम्हाला नको. ती आहे खरी संस्कृती. तर माझी अशी अपेक्षा आहे, माझी अपेक्षा युवा पिढीकडनं आहे. ठीक आहे, वरिष्ठ मंडळींनी आजपर्यंत इथं आहे म्हणून सोडलंय, पण इथं भरपूर प्रमाणात मला युवा पिढी दिसते. मी तुमचा एक प्रतिनिधी आहे आणि तुम्ही जर आज निर्णय घेतला, तुम्ही आज लीडर आहे, तुम्हाला बोलवायचं कारण हेच सगळ्यात मोठं. तुम्ही जर आज निर्णय घेतला की नाही मला या पद्धतीमध्ये माझ्या महाराष्ट्राची संस्कृती पुढे घेऊन जायची आहे आणि या पद्धतीने हा माझा महाराष्ट्राचा सण, महाराष्ट्रात उगम पावलेला सण, महाराष्ट्राची ओळख म्हणजे जो सण आहे तो जर मला पुढे घेऊन जायचा असेल तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण तुम्ही गणपती मंडळाचं, तुम्ही सांस्कृतिक मंडळाचं, गणपती मंडळ नाही आहे, सांस्कृतिक मंडळ आहे. सांस्कृतिक मंडळाचं नियंत्रण, नियोजन आणि लीडरशिप ही तुमच्याकडे आहे. तुम्ही जर आज डिसाईड केलं प्रत्येक गावात नाही ही मिरवणूक अशी होणार आहे, याच्यामध्ये माझा लोक पेहरावा असणार आहे, माझे लोकवाद्य असणार आहे, माझं लोकगीत, लोक पोवाडा जो म्हणणार आहे. मला सांगा, कुणाच्या घरातला एका मुलाला पोवाडा येत असेल आज? कुणाला चांगलं लेझिम आणि ढोल ताशे क्वचित आहेत एकदम. हे तुम्ही मला ही पुढे घेऊन जायची, हे पद्धतीने होणार. उगाच कुठतरी कोणतरी एक तरी धार्मिक स्थळ असेल तिथं जोरदार डांगोड करायचा, नाचायचं, हे म्हणजे आपली संस्कृती नाही. हे कुठंतरी विकृतपणाकडे आपण चाललेलो आहोत. याचा परिणाम मला तुम्हाला, वरिष्ठ मंडळी झाली, त्यांनी जगलंय, त्यांनी केलंय जे करायचंय काय, पण मला पुढची जी काय माझी पिढी आहे, माझी जी काय 50 वर्ष आहे, महाराष्ट्रासाठी कशी घडून घेऊन जायची, महाराष्ट्र संस्कृती कशी जपायची, याची लिडरशिप ही तुमच्याकडे, तुमच्या प्रत्येक सांस्कृतिक मंडळाकडे. पण माझी युवा पिढीकडनं अपेक्षा आहे, तुम्ही आज निर्णय घेणार, आज तुम्ही जाणार मंडळामध्ये बैठक घेणार की हे अशा अशा पद्धतीमध्ये आम्हाला असं करायचं, आणि ठामपणे सांगणार, बिचकत बिचकत नाही सांगायचंय की कसं सांगू, मला काढून टाकतील. अरे काढून टाकलेलं बेहतर, मी त्या ह्याच्यामध्ये सहभागी होणार नाही ज्याच्यामध्ये महाराष्ट्र संस्कृती खड्ड्यात चालली आहे. त्या अशा कोणत्याच कार्यक्रमात मी सहभागी होणार नाही. आता महिलांना बाहेर यायला भीती वाटते, कोण दारू पिऊन काय शिट्टी मारेल ते काय करेल म्हणून. यासोबतच अजून महत्वाचं म्हणजे आता नवीन जे कायदा आलेला आहे BNS, त्याच्यामध्ये पोलिसांना अतिशय जास्त प्रमाणात ताकद दिलेली आहे. ताकद अशा प्रकारे दिलेली, तुम्ही 111, 112 कलम, 126, 128, 29 कलम तुम्ही जरी वाचली, आधी होता मोक्का नावाचा कायदा होता, त्याच्यामध्ये भरपूर स्टेजेस होत्या इथपर्यंत जाण्यासाठी, त्याला मोक्का घोषित करण्यासाठी. पण आता नवीन कायद्याअंतर्गत
अच्छा.
SDPOचा अहवाल, SDMचा अहवाल गेल्यानंतर तुमच्यावर तात्काळ त्या मोक्यासारखीच कारवाई होते. त्याला आपण छोटा मोक्का म्हणून आपण एक पद्धतीमध्ये त्याला नाव दिलेलं आहे. 111, 112 एवढा म्हणजे जो मोठा मोक्का होता त्याचेच पूर्ण जे काही इफेक्ट्स असतील, जे काही परिणाम असतील ते 111, 112 कलम त्याच्या अंतर्गत आणलेले आहे. त्यासोबतच आता ठाणेदार साहेबांनी सांगितलं, ज्यांच्यावर एक एक दोन दोन गुन्हे आहेत त्यांच्यावर तडीपाराचे प्रस्ताव असतील, त्यांच्यावर MPDA प्रस्ताव असतील, हे सगळे लागू करणे. तसेच आम्ही मागच्या वेळेस रूट पाहणी केली, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे.
CCTV कॅमेरे मध्ये सगळं जे काही जाळं पसरवायचे आणि पसरल्यानंतर त्याच्यातनं एक जरी माणूस, मला एक जरी युवा त्याच्यात काहीतरी गडबड करताना दिसला. मागच्या वर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे, एका माणसामुळे गालबोट लागला आपल्या सणाला. काहीतरी थिल्लरपणा करायचा आणि त्याच्यामधनं आपल्या सणाला, आपल्या गावाला गालबोट लागलं. ते होऊ देणार नाही यावेळेस. आणि ते जर झालं तर मी बघणार नाही की त्याचं करिअर कसं, त्याचं करिअर आहे सर, तो इंजिनिअरिंगला आहे, होतकरू मुलगा आहे वगैरे वगैरे, मी नाही. त्याच्यामुळे जर गावाचं करिअर खराब होत असेल तर मी त्याचं करिअर बर्बाद करणार. कारण या आज नाही ना उद्या तो तुमच्यासाठी धोक्याचा आहे, गावासाठी धोक्याचा आहे. एक दंगल घडवून आलेल, काहीतरी सोशल मीडियावर पोस्ट टाकेल. नागपूरची घटना आहे, माझा बॅचमेट निकेतन कदम, महाराष्ट्राचा मुलगा, 2019 बॅच, कोणीतरी सोशल मीडियावर काहीतरी व्हायरल केलं, दंगल उसळली. दंगल कंट्रोल करण्यासाठी तो गेला, काही लोकांनी त्याच्यावर वार केला कोयत्यानी, त्याचा हात अर्धा हात निकामी झाला. मला सांगा, एक सोशल मीडिया पोस्टमुळे एका अधिकाऱ्याचा, महाराष्ट्राच्या अधिकाऱ्याचा कशासाठी काहीतरी सोशल मीडियावर काहीतरी वेगळी पोस्ट टाकायची. सोशल मीडिया मॉनिटरिंग पण तेवढ्याच स्ट्रिक्टली आम्ही फॉलो करत आहोत, बघत आहोत. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सोशल मीडियावर काय काय प्रकरण टाकलेले आहेत आणि त्याच्यावर जे जे गुन्हे दाखल झाले आहेत त्यांच्यावर पण आम्ही प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. त्यासोबतच सर्व ठाणेदार यांनी याची लक्ष घ्यायचंय की या सर्व मंडळांचे जे काही पदाधिकारी असेल यांचा व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा आहे, तुम्ही ऍडमिन राहणार त्याच्यामध्ये, आणि जे काही पोलिसांच्या सूचना असतील, जे काही कारवाई असतील, जे काही नवीन नियम असतील आणि जी कारवाई कुणावर करत आहोत ती कारवाई करणे आणि ते त्याच्यावर टाकणे, जेणेकरून जे काही मंडळमधले सभासद असतील त्यांना माहिती मिळेल की नेमकं पोलीस कशा पद्धतीने कारवाई करतात, किंवा तुमच्या काही सूचना असतील, आपल्या काही सूचना असतील, तेही त्यांच्यापर्यंत पोहोचणे सोपं जाईल. त्याच्यानंतर विसर्जनाच्या ठिकाणी आपल्याला अतिशय दक्षतेने काळजी घ्यायची आहे. प्रत्येक वर्षी कारण कुणी ना कुणी लहान मुलगा, कुणी ना कुणी एक वरिष्ठ, कोणी त्यावेळेस दारू पिऊन असतो, कोणी त्याला कळत नाही, एका दगडावर पाय ठेवतो, दगड घसरून जातो, पावसाचं वातावरण आहे, जी माती ओली झालेली आहे, स्लिपरी झालेली आहे, गवत नवीन नवीन गवत एकदम घासून लगेच तुम्ही सटकून जाता त्याच्यामध्ये, आणि ते एकदम नशेत असतो, त्याला कळत नाही. 2 मिनिटात, 2 मिनिटं काय, एका मिनिटात तो माणूस बुडून जातो. आणि असे भरपूर प्रकरण घडलेले आहे. आपल्याला तिथं दक्षता घ्यायची आहे, अजिबात लहान मुलांना पुढे जाऊ द्यायचं नाहीये. ज्यांनी दारू पिलेली आहे किंवा काही, एक तर पिऊच नाही.
पण कुणी तुम्हाला वाटत असेल मंडळ आपला हा जरा रिस्की वाटतोय, हा जाऊ शकतो, तर अजिबात त्याला बाहेर ठेवायचं आहे. आणि तसंच मी पोलिसांना आमच्या यांना पण सांगतो प्रतिनिधींना की तिथं आपल्याला जे चांगले पोहणारे असतील, जे NDRF ची टीम असेल, बोट असेल, रोप असेल, लाइटिंगची अरेंजमेंट जे आपण नगर परिषदकडनं करून घेऊ, याची सगळी सोय सुविधा आपल्याला करून घ्यायची आहे. तर मला असं वाटतं की आज या मीटिंग घेण्याचा आणि आपल्या सर्वांना इथं बोलवण्याचं हे महत्त्वाचं एक कारण होतं की आपल्या सर्वांनी युवा पिढीने याच्यामध्ये अतिशय गंभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आज माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही आज सर्वजण जाणार, जे मंडळ आलेले नाही आहेत त्यांनाही बोलवा, गावातले सगळे मंडळ मिळून बसा आणि काहीतरी एक निर्णय घ्या की आपल्याला माझा सण कसा साजरा करायचा. ठीक आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.